जय श्रीराम. आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचं कुलदैवत आई तुळजाभवानीचं तीर्थस्थान असलेल्या धाराशिव जिल्ह्याचं पावित्र्य जपलं गेलं. धाराशिव जिल्ह्यामध्ये धाराशिव शहरात 3 बेकायदेशीर कत्तलखाने आणि परांडा गावामध्ये 4 बेकायदेशीर कत्तलखाने असे एकूण 7 बेकायदेशीर कत्तलखाने प्रशासनाने आज JCB लावून उद्ध्वस्त केले. याबद्दल प्रशासनाचे मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. गेली सलग 2 वर्ष धाराशिव जिल्ह्यातील सर्व बेकायदेशीर कत्तलखाने उद्ध्वस्त करण्यात यावेत यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना, त्याचप्रमाणे माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना आम्ही वारंवार निवेदनं दिली आणि कायदेशीर कारवाई करण्याची विनंती केली. त्यानंतर पोलिसांनी देखील धाराशिव शहराचे आणि परांडा गावातले सर्व कत्तलखाने उद्ध्वस्त करण्यात यावेत यासाठी नगर परिषदेला पत्र दिले आणि जो काय पोलीस बंदोबस्त लागेल तो आम्ही तुम्हाला पुरवण्यास तयार आहोत, परंतु सर्व कत्तलखाने तुम्ही उद्ध्वस्त करावेत अशा आशयाचं पत्र दिलं होतं. दिनांक 23 जानेवारी रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना मी पुन्हा भेटलो आणि सविस्तर निवेदन दिलं. माननीय SP साहेबांना देखील आम्ही भेटलो आणि सर्व वस्तुस्थिती दोन्ही अधिकाऱ्यांपुढे आम्ही मांडली, कशा पद्धतीने गायी त्या ठिकाणी कापल्या जात आहे आणि कारवाई कराई गेलेल्या आमच्या पोलीस बांधवांवर देखील हल्ला केला होता. त्यामध्ये आपल्या पोलीस बांधवांचं रक्त सांडलं होतं, गोरक्षकांचं रक्त सांडलं होतं. तर ते सर्व कत्तलखाने आज प्रशासनाने उद्ध्वस्त केले. ह्या कामाला यश मिळण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, खासदार आदरणीय श्री श्रीकांतजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय श्री तानाजी सावंत साहेब, आमदार आदरणीय श्री राम सातपुतेजी यांनी मोठ्या प्रमाणामध्ये कत्तलखाने उद्ध्वस्त करण्यासाठी पाठपुरावा केला, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि कारवाई करण्याचे आदेश दिले. याबद्दल मी महाराष्ट्रातील सर्व गोरक्षक गोप्रेमींच्या वतीने त्यांच्या मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो आणि अभिनंदन करतो. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. जय श्रीराम, जय गोमाता.